जर कधी आठवड्यातून एक दिवस जरी शहरामध्ये किंवा एखाद्या गावामध्ये लाईटची कपात केली किंवा कोणत्याही कारणास्तव वीज पुरवठा आणि पाणी पुरवठा खंडित झाला तर नागरिकांना निश्चितच अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पण दाजीपूर येथे असणाऱ्या धनगरवाडा या दुर्गम भागात जिथे लाईट आणि पाण्याची कोणतीही सुविधा नाही, आजूबाजूला कोणतीही वस्ती नाही आणि वन्य प्राण्यांचा वावर, अशा ठिकाणी असणाऱ्या घरामध्ये दोन वृद्ध महिला आजही निडरपणे राहतात. बातमी आहे ठकूच्या धनगरवाड्यात राहणाऱ्या ठकू धनगराच्या मुलगी आणि सुनेची. ठकू धनगराची नात सून लक्ष्मी वय साठ आणि ठकू धनगराची मुलगी सोना वय ऐंशी आणि एक खापर पणतू येथे राहतात. आश्चर्याची बाब म्हणजे इथं आजूबाजूला वस्ती नाही, तसेच वन्य प्राणी अस्वल, गवे आणि बिबट्या यांचा वावरही या ठिकाणी सतत असतो. संध्याकाळ झाली की घराचे दरवाजे बंद, सोबत दोन गावठी कुत्री आणि या घरामध्ये आणि परिसरात फक्त रॉकेल किंवा डिझेलची चिमणी. ती विझवली की रात्रभर फक्त काळोखच आणि जंगलातून सैरभैर घुमणारा वाऱ्याचा आवाज. घराबाहेर सोबतीला असलेली दोन कुत्री भेदरून कुई कुई आवाज करायला लागली की मग ओळख पटते की बाहेर काहीतरी आलंय. पावसाळ्यात इथं बाहेर पडणं तर मुश्किलच. लाकूड पेटवून शेकोटी करायची आणि उभीला बसायचं. थोडक्यात काय, सोना आणि लक्ष्मी या दोघीही ऐंशी आणि साठ वर्षांच्या आहेत. एक नातू कामानिमित्त बाहेर आणि खापर पणतू मुंबईला. त्यामुळे या दोघींना फक्त एकमेकींची साथ. हितगुज करून किती करणार? मग अंगणातल्या कोंबड्या, दोन कुत्री, तीन म्हैशी आणि दोन मांजरं यांच्याशीच त्या काही ना काही बोलत असतात आणि त्यांनाही सगळंच समजतं असं समजून दोघेच ऐकतात. गाव, शहर आणि लोकवस्ती या गोष्टींपासून लांब राहून यांना तर कुठे काय चाललंय याचीही कल्पना होत नसणार. पण या दोन महिलांसाठी आपण एक नागरिक म्हणून एक दिवस एक अंतर पार करून त्यांना भेट देऊन दोन शब्द बोलून आलेलं नक्कीच त्यांच्यासाठी सार्थक ठरेल.
आम्हाला आभार वाटला.
आबा आभार वाटलं, चांगलं वाटलं.
आम्ही या जंगलात होतो.
जंगलात आम्ही आम्हाला मिळतं कुठं काय मिळतच नाही.
काय आम्हाला थंडी मिळत नाही इथं. आम्हाला आम्ही आभार मानला.
आम्हा तुम्ही आला सा घेऊन तर आम्हाला आभार लय बांधला, आम्हाला लय वाटलं, चांगलं वाटलं.
लय आम्हाला
आणि आम्हाला माणसं पण इथं शेजार कोण नाही,
आम्हाला माणसं पण चांगली चांगली भेटली.
कोण नाही, कोण नाही बोलायला नाही. असं असं कधी ते मामासारखं आलं तो चार शब्द बोलणार बोलणार नाही तर कोण नाहीच, येत नाही. आम्ही आता दोघी जणी, मुलगा गेल्यापासून कोणच नाही.